नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, अखेर आता शेतकऱ्याची प्रतीक्षा संपली. तर मित्रांनो बघा, आता थोड्याच वेळात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वितरित होणार आहे. बघा आता कोणत्या शेतकऱ्याचे पैसे जमा होणार आहे, बघा संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो बघा, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याची आता तारीख आता राज्य शासनाच्या माध्यमातून थोड्याच वेळापूर्वी अधिकृतपणे जाहीर करण्यात आली आहे. आता मित्रांनो बघा, सर्वात मोठी घोषणा आता नमोच्या 6व्या हप्त्याची तारीख शासनाने डिक्लेअर केली आहे. तर मित्रांनो बघा, आता काही वेळापूर्वी आपण अपडेट घेतली होती की लवकरच आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजने महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता येणार आहे. तर मित्रांनो, आता शेतकऱ्याची प्रतीक्षा अखेर आता संपली आहे. मित्रांनो, आता शासनाने काही वेळापूर्वी आता एक प्रसिद्ध सुद्धा एक पत्रक जाहीर केलं आहे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्यासंदर्भामध्ये. तर आता बघा शेतकरी मित्रांनो, महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचे हे 93,26,000 शेतकरी कुटुंबांना आता थेट लाभ हस्तांतरण. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचे हे आजपासून 93,26,000 शेतकऱ्यांचा लाभ आता वितरित केला जाणार आहेत. आणि मित्रांनो, या योजनेअंतर्गत आता 2100 बघा 2 कोटी 1609 कोटीचा रक्कम आता शेतकऱ्याच्या आधार कार्डवर DBT संलग्न बँक खात्यामध्ये थेट जमा होणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे मित्रांनो आता आज दिनांक 29 मार्च 2025 रोजी या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे या 6व्या हप्त्याचे वितरण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते राज्यातील आता 93,26,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून केले जाणार आहेत. तर मित्रांनो, आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली, चांगली वाटली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करून घ्या. आणि मित्रांनो हां, जर तुम्ही फार्मर ID काढले नसेल तर मित्रांनो लवकरात लवकर फार्मर ID काढून घ्या. जर तुम्ही फार्मर ID काढले नाही तर नाही पुढील तुम्हाला कोणत्याही योजनाचे हे पैसे मिळणार नाही, अशी माहिती त्यांनी पण या मुख्यमंत्री पत्रकार परिषदेमध्ये दिली होती. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली, ही चांगली जर वाटली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करून घ्या. आणि आता तुम्हाला थोड्याच वेळात तुमचे नमोचा 6वा हप्ता हे जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो धन्यवाद, भेटूया पुढच्या अपडेटमध्ये.